जुळे सोलापुरातील शिवयोगी नगरातील श्री जागृत गणेश मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही गणेश जयंती मोठ्या उत्साही आणि भक्तिमय अशा वातावरणात साजरी करण्यात आली.
जुळे सोलापुरातील शिवयोगी नगर येथील श्री जागृत गणेश मंदिरात गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 12 वाजता पाळणा कार्यक्रम झाला. यावेळी परिसरातील महिला वर्गाची मोठी उपस्थिती होती. त्यानंतर महिला भजनी मंडळाच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम पार पडला. सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमांविषयी अधिक माहिती मयुरी पाटील यांनी दिली.
नमस्कार, मी सौ मयुरी पाटील. जुळे सोलापूरमधील हे एक श्री जागृत गणेश मंदिर आहे. तब्बल 14 वर्षापूर्वी ह्याची स्थापना करण्यात आली. गौडगावचे जे महाराज आहेत त्यांच्या हस्ते ह्याची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तेव्हापासून दरवर्षी श्री शिवयोगी नगर, म्हाडा कॉलनी, स्नेहसंवाद नगर, दोंदे नगर आणि परिसरातील सर्वांकडून इथे खूप मोठ्या प्रमाणात गणेश जयंती साजरी करण्यात येते. 12 वाजता गणेशाचा पाळणा इथे संपन्न होतो. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम घेतला जातो आणि लगेच त्यानंतर इथे महाप्रसाद ठेवला जातो. तर गेले 14 वर्ष सगळेजण आनंदाने उत्साहाने हा कार्यक्रम पार पाडतात. धन्यवाद.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शरद चव्हाण, हंचाटे सर, वीरेश चडचणकर, घाळी सर, मयुरी पाटील, दिलीप कुलकर्णी आदींनी परिश्रम घेतले.